जिजामाता चौकातला खूप मोठा प्रश्न आपल्याला माहिती आहे की मजूर त्या ठिकाणी खूप प्रमाणामध्ये त्या दिवशी मी त्या ठिकाणी गेलो होतो, तर जवळपास आठशे ते हजार मजूर त्या ठिकाणी उभे असतात सकाळी आणि ते मग गुटखा खाऊन, पान खाऊन, तंबाखू खाऊन इतरत्र खूप घाण करत असतात. तर मी त्या दिवशी जाऊन त्यांच्याशी चर्चा केली, त्यांना विनंती केलेली आहे, परंतु काय की शेवटी प्रत्येकाची मानसिकता आणि शेवटी आपलं तळेगाव म्हणत असताना आपण जर त्यांना व्यवस्थित सांगितलं, तिथं जर थोडासा आपण दोन तास वेळ असतो फक्त, तिथं देखील आपण काहीतरी उपाययोजना करून समजा ज्येष्ठ नागरिक असतील तर तिथं फिरले त्या भागामध्ये, त्या ते मजुरांना सांगितलं, विनंती केली किंवा तुम्ही इथं थुंकू नका आणि गुटखा खाऊ नका. गुटखा आज मजूर, मी त्यांना असंही सांगितलं की बाबा आपण आज मजूर म्हणून काम करत असताना आपलं उपजीविका हे करत असताना आपण किती कष्ट करतो, हजार पाचशे रुपये आपल्याला मिळत असतील तर हजार पाचशेमधले आपण दोन तीनशे रुपये जर गुटख्यासाठी जर वापरत असाल तर त्याचा तुमच्या शरीरावरती किती मोठा परिणाम होतोय. तुमची आवश्यकता खऱ्या अर्थानं तुमच्या परिवाराला आहे आणि परिवारात तुम्ही सांभाळत असताना प्रतिकूल परिस्थितीमध्ये तुम्ही सगळे करताय, मग हे नका करू असं विनंती वारंवार केली. परंतु आपल्याला आता वेगळ्या पद्धतीचं त्या ठिकाणी काहीतरी पोस्टर लावायला लागतील, जेणेकरून त्यांना त्या मजुरांना देखील त्या सगळ्या गोष्टी करू नये याची भीती वाटेल, असं आपल्याला काहीतरी करता येईल. ते डॉक्टरांच्या माध्यमातून, आपल्या सर्वांच्या माध्यमातून आपण पुढील काळामध्ये करू.